RCB विरुद्ध पंजाब किंग्स सामन्यात रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूने बाजी मारली. तब्बल 18 वर्षांनी या संघाचे हे स्वप्न पूर्ण झाले. या ऐतिहासिक IPL 2025च्या विजयानंतर संपूर्ण बँगलोर शहर जल्लोष साजरा करीत होता. पण या जल्लोषाला गालबोट लावणारी एक घटना काल घडली. चिन्नास्वामी स्टेडियम बाहेर चेंगराचेंगरीत 11 जणांचा मृत्यू झाला, तर 47 जण जखमी झाले. नेमकं प्रकरण काय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारी. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल time Maharashtra. RCB संघाचा ऐतिहासिक IPL 2025चा विजय संपूर्ण बंगळुरू शहरात साजरा करण्यात येत होता. मात्र चिन्नास्वामी स्टेडियम बाहेर घडलेली घटना अगदी अंगावर शहारे आणणारी घटना होती. चिन्नास्वामी स्टेडियमची एकूण बैठक व्यवस्था फक्त 35,000 इतकी असताना तब्बल 3 लाख चाहत्यांचा गर्दीचा लोंढा स्टेडियमच्या दिशेने निघाला. विजय साजरा करण्यासाठी आलेले लाखो चाहते स्टेडियम बाहेर एकत्र आले आणि परिस्थिती हाताबाहेर गेली. कर्नाटक क्रिकेट असोसिएशनतर्फे बंगळुरू संघाच्या सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. या सत्कार समारंभाला संपूर्ण टीम उपस्थित राहणार होती. त्यात विराट कोहली देखील सामील होणार होता. त्यानंतर विधानसौधा ते चिन्नास्वामी स्टेडियम पर्यंत परेड काढण्यात येणार होते. यासाठी काही मर्यादित फ्री पासेस देखील आयोजित करण्यात आले होते. मात्र त्यात गोंधळ उडाला आणि घोळकेच्या घोळके मैदानाच्या दिशेने येऊ लागले आणि गर्दीचे रूपांतर चेंगराचेंगरीत झाले. पोलीस प्रशासन आणि यंत्रणा देखील या एवढ्या असंख्य गर्दीपुढे हतबल ठरले. अनेकांनी जबरदस्तीने स्टेडियममध्ये घुसण्याचा प्रयत्न केला. दरम्यान गेट तोडण्यात आले, बॅरिगेट्स तोडले गेले आणि एकाच वेळी हजारो लोक आत घुसण्याचा प्रयत्न करत चेंगराचेंगरीत अडकले. काहींना श्वास घेणेही कठीण झाले आणि दुर्दैवाने या घटनेत 11 जणांचा मृत्यू झाला तर 47 जण जखमी झाले. बुधवारी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास RCB team Bangalore विमानतळावर दाखल झाली. उपमुख्यमंत्री DK Shivakumar यांच्याकडून टीमचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर RCB टीमच्या 2 बसेस सिक्युरिटीमध्ये हॉटेल ताज वेस्ट एंडमध्ये रवाना झाले. त्यावेळी देखील फॅन्सची मोठी गर्दी पाहायला मिळाली. चिन्नास्वामी स्टेडियम येथे घडलेल्या या घटनेने सगळीकडेच हळहळ व्यक्त केली जात आहे. याबद्दल आता तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा. धन्यवाद.